9 मे रोजी उमरगा शहरातील एका विद्यालयाच्या पाठीमागे सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर शुक्रवारी दुपारी 3च्या सुमारास उमरगा पोलिसांनी धाड टाकली. तिरट नावाच्या जुगार खेळणाऱ्या 11 जुगारांना ताब्यात घेण्यात आला असून त्यांच्याकडून 2,83,170 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. शहरातील बसवेश्वर विद्यालयाच्या पाठीमागे लोणी प्लॉट येथे विठ्ठल चौगुले यांच्या घरी तिरट नावाचा जुगार पैशावर खेळत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी तातडीने चौगुले यांच्या घरी सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर धाड टाकली. यावेळी विठ्ठल वामन चौगुले राहणार गौतमनगर उमरगा, अरुण गोरोबा बिराजदार राहणार यळवट तालुका औसा, गोविंद मारुती सगर राहणार सुंदरवाडी तालुका उमरगा, वामन लक्ष्मण गायकवाड राहणार डिग्गी तालुका उमरगा, महादेव काशीनाथ सलके राहणार महात्मा फुले नगर उमरगा, संदीप दत्तात्रय गायकवाड राहणार पतंगे रोड उमरगा, अजित रतन चव्हाण राहणार कदेर तालुका उमरगा, ज्ञानेश्वर माणिकराव पाटील राहणार तुरोरी, इस्माईल युनुस पटेल राहणार लामजना तालुका औसा, मदार शेख राहणार मलंग प्लॉट उमरगा, संतोष बापू नारंगवाडे हे जुगार खेळताना मिळून आले. त्यांच्याकडून एकूण 2,83,000चा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग कणेरे, पोलीस हवालदार चेतन कोंगुलवार, योगेश सूर्यवंशी, प्रवीण नाळेगावकर, सय्यद अली खतीब यांनी केली आहे. Gtv Marathi प्रतिनिधी विशाल देशमुख.